पंजाब मुक्काम आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर बऱ्याच शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज चार तारखेपासून राज्यामध्ये अं अडी तीन वाजेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर आता पावसाचा जोर आजपासून ओसरणार आहे म्हणून हे देखील लक्षात पण राज्यात आज जरी राज्या चार सप्टेंबर असलं तर आज राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे तर सांगायचं झालं तर आज राज्यामध्ये सोलापूर लातूर बीड परभणी नांदेड त्याच्यानंतर यवतमाळ हिंगोली अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तसेच अकोला बुलढाणा या भागात तसेच जळगाव जळगाव जामो त्याच्यानंतर धुळे नंदुरबार या भागामध्ये आज पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज देखील लक्ष द्यायचं म्हणजे आज पाऊस जवळपास सांगायचं झालं तर सोलापूर लातूर या भागामध्ये या भागाकडे पडणार म्हणजे मराठवाड्यानं विदर्भाकडे आज पाऊस असणार आहे दुपारच्या नंतर म्हणजे चार पाचच्या दरम्यान म्हणजे काळखोट टावा येईल आणि पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर विभागावेळी सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल हे देखील लक्ष आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जाताना दोन चार दिवस म्हणजे चांगलं दुपारपर्यंत सूर्यदर्शन होणार आले तर एखादी सर येईल म्हणून हे लक्षात येतं पण त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस चालू राहील त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील नंदुरबार त्या भागामध्ये दिवसभर मध्ये तीन चार वाजेपर्यंत ऊन पडल्यानंतर तिच्या पावसाच्या सरी येऊन जातील म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे आज चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर ओसणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत प्रसिद्धी व्यक्तीचा राज्याभर पाऊस आता फक्त पाऊस म्हणजे अकरा तारखेपर्यंत म्हणजे पाऊस म्हणजे गणपती आगमनपासून ते विसर्जन पर्यंत राज्यात असणार खूप मोठा असा पाऊस राहणार नाही ना ना। म्हणून ना अंदाज लक्षात घेतला पण पाऊस येणार फक्त दिवसभर समजा कडक सूर्यदर्शन राहील आणि रात्री त्याला उद्या अर्धा एक तासाचा पाऊस पडून जाईल सर्व दूर नसणारे ढाक बदलत पडणारे म्हणून अंदाज लक्षात राहील आता जसं एवढा मोठा पाऊस झाला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज येत आहे राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे आज आज उद्या म्हणजे आज आणि उद्या परत तुम्हाला एक सांगतो सोलापूर लातूर धाराशिव त्याच्यानंतर लातूर बीड परभणी त्याच्यानंतर जालनाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं वाशिम हिंगोली नांदेड त्याच्यानंतर अकोला बुलढाणा अमरावती वर्धा नागपूर भंडारा या भागामध्ये आज उद्या झाला पाऊस राहणार म्हणजे दुपारच्या नंतर आज दुपारपर्यंत ऊन पर्यंत पण रात्रीच्या तीन चारच्या दरम्यान माझा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर समजा मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पर्यंत काही ठिकाणी विखुरले म्हणजे आता राज्यात पाऊस विखुरलेला स्वरूपात राहणार एवढा मोठा आता जशी अतिवृष्टी झाली तसा काही सध्या पाऊस पडणार नाही म्हणून घाबरायची काही चिंता नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात मेसेज दिला जाईल आता म्हणजे आज चार सप्टेंबर पासून ते जवळपास अकरा सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये धुळे जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम ह्या पट्ट्यामध्ये आणि त्याच्यानंतर इकडं नांदेड सोलापूर लातूर परभणी ह्या अशा या इतक्या ना, भागामध्ये म्हणजे आणि पाच सहा दिवस झाला जोर पाव पडणार आहे पण याच्यापेक्षा उर्वरित राज्यात मला फक्त तुरळक ठिकाणी कुठेतरी बॉग पडत एवढा मोठा काही पडणार नाही म्हणून अंदाज आहे फक्त वगैरे दहा बारा जिल्ह्यामध्ये मध्ये परत एक सांगतो नाशिकचा वरचा भाग त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर इकडं सिल्लोड शिल्लोडपर्यंत पर्यंत त्याच्यानंतर सिंदगेड राजा त्याच्यानंतर जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा वाशिम हिंगोली यवतमाळ परभणी बीड जालना त्याच्यानंतर लातूर सोलापूर आणि इकडे सानीपर्यंत वाळ ह्या भागापर्यंत असा असं या पट्ट्यापर्यंत पाऊस असा म्हणजे अकरा तारखेपर्यंत थोडा जास्त पडणार आहे म्हणजे लय नुकसानदारक नाही पडणार म्हणून हंगत राहत पण पाऊस या पट्ट्यात राहणार उरित राज्यात मात्र पाऊस विखुरलेला स्वरूपाचा पडल आणि उघड देणार आहे म्हणून हा नरला अचानक वातावरण बदल तर परत एक मिशे दिला जाईल दे। धन्यवाद